आता आपण या कैरीचे मोठे मोठे छान असे मीडियम साईजचे खाप करून घेतलेले आहेत. या साईजचे मोठे असतील छोटे असतील तरी काही प्रॉब्लेम नाही. हे आपण असे खाप करून घेतले. आता ही मीडियम एक मोठ्या साईजची आणि एक छोट्या साईजची अशा दोन कैऱ्या मी घेतलेल्या आहेत. इथे कलमी कैऱ्या घेत घ्यायच्या, तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती घ्यायची आणि असे खाप करून घ्यायचे. आणि आता आपण बनवतोय आप माझी विदर्भातली लुंजी म्हणतात आमच्याकडे याला. तर आता आपण बनवतोय लुंजी, तर त्याच्यासाठी मी हे कैरीचे खाप करून घेतलेले आहेत. एक मोठ छोट्या साईजची आणि एक मोठ्या साईजची अशा दोन कैऱ्या होत्या. आणि त्याच्यानंतर इथे घेतले मी एक मोठा चमचा जिरं, एक मोठा चमचा धने पा धने आणि फोडणीसाठी मोहरी घ्यायची. आता हे दोन इन्ग्रेडियंट मी भाजून घेऊन त्याची पूड करणार आहे आणि मग फोडणीमध्ये बटाट्याच्या भाजीसारखी टाकून द्यायची. दाखवते मी तुम्हाला. आता हे आपण मिक्स करून एकत्र करून भाजून घ्यायचं. आता छान रात्रीचा गॅस धुतला नाही, तुम्ही म्हणाल किती गंदी आहे, पण रात्री आज सुट्टी म्हणून रात्री तशीच झोपली. आणि आता हे पहा मिक्स करून हे छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. मस्त याचा सुगंध येतो भाजतानाच. आणि मग छान भाजलं की बत्त्यामधनं काढून घ्यायची पूड याची. हे पहा बत्त्यात अशी भरड भरड पूड जिरं आणि धन्याची छान पूड करून घेतली आहे मी. बघू शकता तुम्ही, अशी छान भरड भरड पूड करून घ्यायची. आणि आता इथे मी तेल टाकले गरम करायला. थोडंसंच तेल टाकायचं दोन आंब्यांना आणि त्याच्यामध्ये आता मोहरी सोडायची. हा मस्त मोहरी अशी तडतडू द्यायची आणि त्याच्यानंतर मसाले ॲड करायचे. थोडीशीच लाल तिखट ॲड करायचं आणि एवढी हळदी पावडर अर्धा चम्मच, थोडंसं आणखी ॲड करते, डिपेंड आहे तुमच्या घरात किती तिखट खातात त्याच्यावर. आणि त्याच्यानंतर मीठ चवीनुसार थोडंसं टाकते मी. आता ह्याच्यामध्ये मी कैरीचे खाप ॲड केले. आता छान मिक्स करून घ्यायचं आणि लगेच त्याच्यामध्ये आपण बारीक केलेली धने जिरे पूड घालून घ्यायची आणि छान बटाट्याच्या भाजीसारखं मिक्स करून घ्यायचं. आणि बटाट्याच्या भाजीसारखं मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं शिजेपर्यंत फक्त, आणि मग सर्वात शेवटी गूळ टाकायचा. शिजत आला की मी तुम्हाला दाखवते कसं कसं ते. आता ही सगळी पूड आपण टाकून दिली. आता छान ह्याला मिक्स करूया.
आता एव एवढ्या दोन कैऱ्यांना एक वाटी पाणी पुरेसं आहे, तर ते ॲड करायचं असं छान. आता ह्याच्यामध्ये मी धने जिरे लाल तिखट हळद सगळं मिक्स केलं आहे. छान मिक्स करून त्याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकून द्यायचं आणि वाफून घ्यायचं छान. कैरी अशी दबल्या गेली पाहिजे बटाट्याच्या भाजीसारखी. शिजत आली की मग शेवटी गूळ ॲड करूया. चला, आ हा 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 मस्त बघा, तुम्ही पाहू शकता मस्त टेक्स्चर आलाय. पहा, आंब्याच्या ज्या खापा आहेत ना छान अशा शिजल्यात, त्या दबतायत अशा, तुम्ही पाहू शकता, दिसतात दिसते कलर चेंज झालाय आणि खापांचा कडकपणा सुद्धा गेला, एकदम मऊ पडल्या त्या बटाट्याच्या भाजीसारख्या. आता ह्याच्यामध्ये आपण दीड कप दोन कप कैऱ्यांना जस्ट एवढी मी तुम्हाला दाखवते, अर्धी वाटी किंवा अर्धी वाटीच्या थोडी जास्त गूळ घालायचा. हा दोन मोठे खडे गुळाचे मी किसून घेतले. आता बघा आपली शिजलेली आहे लुंजी छान. आता ह्याच्यामध्ये हा गूळ ॲड करायचा, पूर्ण किसलेला किसून घेतलाय, बत्त्यातही तुम्ही काढू शकता. आता हा छान ह्याच्यामध्ये ॲड करायचा. माझ्या हाता एका हातामध्ये मोबाईल असल्यामुळे मला दुसरा हात लावता येत नाहीये. हे पहा, हा सगळा गूळ असा छान काढून घ्यायचा, मस्त ॲड करायचा ह्याच्यामध्ये छान असा. आता हे पहा, सुंदर अशी गूळ ॲड केल्यानंतर आ हा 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 इतका सुंदर आरोमा येतोय. आणि हे पहा मस्त लुंजी अशी वेगवेगळं होते. हे पहा, आता पाणी सुटते गुळाचं, ते पाणी पण शिजल्यानंतर जोपर्यंत घट्ट होणार नाही, असं आवळून येत नाही बटाट्याच्या भाजीसारखं, तोपर्यंत मस्त छान शिजून द्यायचं. छान असं शिजू द्यायचं. मोकळ्या मोकळ्या खाप होतात जेव्हा आपण गुळ शिज गुळामध्ये शिजेल का तेव्हा. आणि आंबट गोड अशी विदर्भातली लुंची मस्त अशी तयार होईल. पहा मस्त लाल लाल तिखटाचा टेक्स्चर दिसतोय. मोहरी जेवढी जास्त टाकाल तेवढी सुंदर. जिरं धनेपूड, आहा मस्त आरोमा येतोय छान. प्लेटमध्ये काढल्यानंतर मी दाखवते तुम्हाला. हे पहा, गुळाचं पाणी सुटल्यानंतर इथे असं गुळाचं पाणी सुटल्यानंतर आता या फोडी सगळ्या गुळाच्या पाण्यामध्ये शिजतील, म्हणजे त्याला छान आंबूस गोडपणा येईल.
मस्त अशी लुंजी छान तयार झाली आहे. टेक्स्चर पाहू शकता तुम्ही, सुंदर असे खाप दबतायत आणि सुंदर अशी तयार झाली आहे आपली लुंजी खाण्यासाठी उन्हाळ्यामध्ये जेवणासोबत चटपटीत. आ हा हा हा, मस्त. नक्की करून पहा आणि सांगा तुमची कशी झाली. थंड झाल्यानंतर मस्त असा बरणीत भरून ठेवायचा. पहा, मस्त लागतो एकदम विदर्भातली लुंजी. नक्की करून बघा. हवा असेल तर तुम्ही हिरवा धनिया टाकू शकता, मी टाकलाय तसा टिकतो तो, तो काही खराब नाही होत. आणि रेडी आहे आपली लुंजी जेवणासोबत खाण्यासाठी.